माननीय आयुक्त सौ माननीय शुभम गुप्ता IAS Sangli Miraj Kupwad मनपा यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी दिलेल्या सूचनेनुसार जागतिक क्षयरोग दिन 24 मार्च निमित्ताने क्षयरोगविषयी बोलुया याबाबत चालता बोलता कार्यक्रमाचं आयोजन सांगली शहरामध्ये महापालिका शाळा क्रमांक 1 बाहेरील परिसरामध्ये व दत्त मारुती रोड चौक सांगली या ठिकाणी करण्यात आले. शहर क्षयरोग अधिकारी डॉक्टर मंजुषा दोरकर यांनी संपूर्ण कार्यक्रमाची रूपरेषा दाखवून चालता बोलता कार्यक्रम क्षयरोगविषयी जनजागृती होण्याच्या दृष्टीने क्षयरोगविषयी प्रश्नमंजुषांचा कार्यक्रम घेण्यात आला. ज्या व्यक्तीस 3 उत्तरे अचूक देण्यात येतील त्यांना खास बक्षीस थेट देण्यात आले. या कार्यक्रमामध्ये प्रश्नमंजुषा श्री नितीन देसाई यांनी घेतली, तर सूत्रसंचालन श्री दौलत पाटील, अनिल चव्हाण, विराज भालकर सुपरवायझर यांनी संयुक्तरित्या केलं. यावेळी राष्ट्रीय क्षयरोग दूरीकरणाकडील सर्व TB staff उपस्थित होता.
नमस्कार, मी नितीन देसाई, वरिष्ठ DPS, क्षयरोग विभाग, सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेतर्फे आजचा हा चालता बोलता कार्यक्रम. या चालता बोलता कार्यक्रमामध्ये आपलं या ठिकाणी शहरचं स्वागत आहे. दीदी, तुझं नाव काय आहे? गौरी कदम.
स्नेहल मेहते.
स्नेहा मेहते.
शिंदे.
तुझे शिंदे. ह्या तिन्ही छोटू लोक आहेत आपल्याकडे, दिदी आहेत. तर ह्या दिदींना मी प्रश्न विचारतोय की तीन प्रश्नाचं जर आपण अचूक उत्तर दिलं तर आपल्याला एक छोटंसं गिफ्ट मिळेल. तर माझा पहिला प्रश्न आहे, क्षयरोग म्हणजे काय?
क्षयरोग हा संसर्गजन्य रोग आहे.
अरे वा, खूप छान. क्षयरोग हा अतिसंसर्गजन्य रोग आहे हे उत्तर बरोबर दिलेलं आहे. आता माझा दुसरा प्रश्न असेल, क्षयरोगाची लक्षणं काय आहेत?
भूक मंदावणे आणि असं खोकला, वजनात घट होणे.
घट होणे म्हणजे
रात्रीचा ताप.
वा वा, खूप छान आहे. चारही ऑप्शन सांगितलेले आहेत, तर दोघी दिदींनी मिळून सांगितलेले आहेत. तर असू दे, काही प्रॉब्लेम नाही आहे. तर माझा तिसरा प्रश्न आहे की ह्याचा प्रसार कसा होतो? हवेमार्फत होतो. व्हेरी गुड. तिन्ही प्रश्नाची उत्तरं खूप चांगल्या रीतीने दिलेले आहेत. तर आपल्याला या ठिकाणी एक गिफ्ट मिळत आहे. तर दौलत, आपण यांना एक गिफ्ट द्यावं. धन्यवाद तिन्ही दिदींना धन्यवाद, त्यांनी खूप चांगली उत्तर दिलेले आहेत. आपण काय करता?
BA first इयरला. कोणत्या कॉलेजला?
गरवारे कॉलेज.
कॉलेज. मग तुम्ही ती तिघी तिथे आहात
आम्ही BComला आहे सेकंड.
आणि आता एक्झाम झाले असतील का अजून चालू आहे? अजून चालू आहे. ठीक आहे, ओके.
नितीनजी देसाई यांना मी विनंती करतोय पुढे कंटिन्यू करावं त्यांनी.
नमस्कार, मी नितीन देसाई, वरिष्ठ DPF, Sangli Miraj Kupwad शहर महानगरपालिका TB department. आज आपण शनिवार बाजारमध्ये आहोत. तर चालता बोलता या कार्यक्रमामध्ये आपलं शहरचं स्वागत आहे. मॅम, आपलं नाव काय आहे?
माझं नाव कौसर इम्रान मुल्ला, राहणार मालगाव.
मालगाव. मालगावच्या ताई आहेत कौसर मुल्ला. हा, कौसर मुल्ला ताई आपल्या इथं आहेत. तर मी ताई आपल्याला तीन प्रश्न विचारतोय. तीन प्रश्नाची जर अचूक उत्तर आपण जर दिली तर आपल्याला एक छोटंसं गिफ्ट मिळेल. तर माझा पहिला प्रश्न आहे, टीबी म्हणजे काय?
TB म्हणजे एक असं संसर्गजन्य होणारा रोग आहे, जे आपल्याला आपल्या शरीरात रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली म्हणजे इम्युनिटी कमी झाली की हा रोग होतो आपल्याला.
गर्दी करू ना मावशी, वाटत सरा.
खूप छान आहे. हा अतिसंसर्गजन्य रोग आहे आणि ज्यावेळेस आपली इम्युनिटी पॉवर कमी होते त्यावेळेस हा रोग आपल्याला होऊ शकतो. तर खूप पहिलं उत्तर आहे ते बरोबर आहे. तर माझा आता दुसरा प्रश्न आहे, टीबीची लक्षणं काय?
खोकला लागणे आणि वजन कमी होणे हे TBची लक्षणे आहेत.
खूप छान. खोकला लागणे, वजन कमी होणे हे टीबीचे लक्षण आहे. ताईंनी खूप चांगलं सांगितलेलं आहे. आता माझा शेवटचा आणि तिसरा प्रश्न, हा रोग कसा पसरतो?
हवेमुळे पसरतो हा रोग आणि म्हणजे एकमेकांना आपण जसं हात लावतो किंवा शिंकतो, ह्यामुळे ना आपण हात वगैरे धुत नाही, तेच तोंडावाटे किंवा नाकाद्वारे हे रोग आपल्या शरीरात जाऊन पसरतो.
खूप छान. तिसरं उत्तर पण त्यांनी ताईंनी बरोबर दिलेलं आहे की हा हवेवाटे पसरणारा रोग आहे. टीबी हा हवेवाटे पसरणारा रोग आहे. कौसरजी, खूप छान आपण उत्तर दिलेलं आहे, धन्यवाद. तर आपल्याला एक छोटंसं गिफ्ट आपल्याला मिळतंय. तर
हँडल बशी, हँडल बशी आतमध्ये एक द्या. हँडल बशी आहे की तिथं द्या.
हे छोटंसं गिफ्ट मिळतंय. त्यांनी तिन्ही प्रश्नाची उत्तरं अचूक दिलेली आहेत, त्यामुळं त्यांना हे गिफ्ट. धन्यवाद. असंच क्षयरोगाचा जो प्रसार आहे, काय आहे क्षयरोग म्हणजे काय आहे ते समाजामध्ये पसरायला पाहिजे की कळायला पाहिजे की क्षयरोग काय आहे, त्याच्यावरचे औषध उपचार आपल्याकडे फ्रीमध्ये आहेत. ज्या या ठिकाणी बेडाक्विलिन जे औषध आहे ते 16 ते 18 लाखा रुपयाचं औषध आहे, ते आपण शासन फ्री देते आपल्याला. तर नक्कीच ताई आपण क्षयरोगाबद्दल माहिती दिली, खूपच छान दिली, धन्यवाद.
ताईचं या ठिकाणी विशेष अभिनंदन. महापालिकेला जे आवाहन केले त्याला प्रतिसाद दिला.